नमस्कार, जय शिवराय मंडळी. मराठा कोण असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर जेव्हा विचारला जातो तेव्हा त्याचं उत्तर काय मिळतं? छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर बेंबीच्या देठापासून जय असा आवाज ज्याच्या मुखातून येतो तो मराठा. महाराष्ट्र गीत गाताना अंगावर रोमांच उभे राहतात तो मराठा. जय महाराष्ट्र म्हणताना आवाज बुलंद होतो तो मराठा. छत्रपतींच्या शिवदुर्गावर जाताना ज्याला अजिबात धाप लागत नाही तो मराठा. गडावरची माती कपाळी लावून अभिमानानं मिरवतो तो मराठा. मराठी मुलखात वावरतो तो प्रत्येक जण मराठा. या मराठा माणसाला कोणी मराठा असल्याचं सर्टिफिकेट देण्याची गरज मला तरी वाटत नाही. मला तरी वाटत म्हणजे मी अभिमानाने सांगेल, sushil kulkarni नावाचा मराठा या महाराष्ट्रात आहे. हा, ओबीसी, कुणबी, SEBC प्रमाणपत्र मिळावं म्हणून मराठा असल्याचं सांगत नाहीये. मी मराठा आहे कारण मी मराठी मुलखातला आहे. असं मराठा असल्याचं प्रमाणपत्र कोणी वाटत फिरणार असेल आणि त्याला घेऊन ते सांगतील तेच मराठा असं होणार असेल तर ते मात्र सर्वतोपरी गैर ठरेल. मनोज जरांगे नावाच्या व्यक्तीचे आंदोलन चालू होण्याआधी महाराष्ट्रात मराठा आंदोलनाची चळवळ सुरूच नव्हती का? म्हणजे अगदी किशनराव वरखिंडेंचा काळ, त्याच्या आधी अण्णासाहेब पाटलांचा काळ, त्याच्या आधी वेगवेगळ्या मराठा समाजाच्या नेत्यांनी केलेलं काम, ते काल परवापर्यंत विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी दिलेला लढा, या सगळ्यामध्ये मराठा समाजाचं आंदोलन हे अनेक वर्षापासून चालू आहे, हे तुमच्या लक्षात येईल. जिथे जरांगेंनी जन्माला घातलंय असं अजिबात नाही. बरं, जरांगेंनी याचा वनवा केलाय का? तर तोही नाही. कारण देवेंद्र फडणवीसांचं सरकार सत्तेवरती असताना 52च्या वर मराठा मोर्चा महाराष्ट्रामध्ये निघालेले होते, मूक मोर्चा. जरांगे ज्यांचं समर्थन करतात ते या मूक मोर्चाला मुका मोर्चा असं म्हणत होते. आठवतंय जरांगे? आठवतंय? मुका मोर्चाचं चित्र बघा, हे कुठे छापलंय, कोणत्या दैनिकानं छापलंय मी सांगायची गरज नाही. जरांगे ज्या नेत्याचं समर्थन करतात त्या नेत्याच्या आमदाराने, आताच्या विरोधी पक्षनेत्याने छत्रपती संभाजीनगरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली मराठा आंदोलकांना लाथानं मारलं होतं. जरांगे आठवतंय? नसेल तर दाखवतो, बघा.
दिसलं? कळलं? मराठा आंदोलकांनी लाथा खाल्लेल्या आहेत जरांगे ज्यांचं समर्थन करतात त्यांच्या पक्षात. मग कोणत्या तोंडानं हे जरांगेंचा हा दावा आहे की ही माणसं मराठा आरक्षण देऊ शकतील? काही लोक जे ठोक मोर्चाचं प्रतिनिधित्व करतात ते उद्धव ठाकरेंच्या घरासमोर आंदोलनासाठी गेले, तिथे आंदोलन केलं, ते शरद पवारांच्या घरासमोरही आंदोलनाला जाणार असं म्हणाले. कुठल्या कारणासाठी? जे कारण जरांगेंनीच सांगितलं. काय सांगितलं जरांगेंनी? शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी आपल्या भूमिका मराठा आरक्षणासंबंधी काय जाहीर कराव्यात, ओबीसीतून द्यावं काय जाहीर करावं ते ऐका.
शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं.
ऐकलं? जरांगेंचीच भूमिका घेऊन हे आंदोलक गेलेले होते आणि ते तीच भूमिका मांडत होते. हे आंदोलकांच्या तोंडून ऐका.
काल आमचे सहकारी आले होते, त्यांना या ठिकाणी उद्धव साहेबांनी भेट नाकारलेली होती. त्यांचा आम्ही आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे. उद्धव साहेबच नाही, पवार साहेबांच्या पण आम्ही घरी जाणार आहोत. पवार साहेबांना पण आजच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का तुम्ही फक्त या ठिकाणी मराठा समाजाचा आणि मोर्चाचा राजकीय फायद्यासाठी या ठिकाणी उपयोग करून घेऊ नका. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण याच्यासाठी तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा. नसता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज मतदानावर बहिष्कार करेल.
ऐकलं? आता हे ऐकल्यानंतर तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, कुलकर्णी नेमकं सांगताय काय? आता सांगतो. ज्या पक्षाने मराठा मोर्चा, मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हटलं, ज्या पक्षाच्या आमदाराने मराठा आंदोलकांना लाथा घातल्या, ज्या पक्षाच्या लोकांच्याकडून आपली भूमिका स्पष्ट झाली नाही, त्या उद्धव ठाकरेंच्या घरासमोर आंदोलन केल्यावर जरांगे म्हणाले मराठ्यांचं आंदोलनच चालू नाही.
शरद पवारांच्या घराकडे जाणं म्हणलं की मराठ्यांचं आंदोलनच चालू नाही. खोटं वाटतंय का? बघून घ्या.
कायच माहीत नाही मला, हे मराठ्याचं आंदोलन सुरू नाही राज्यात, मला एवढं माहिती आहे. पण आंदोलन करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवावं, मराठ्यांचं आंदोलन राज्यात सुरू नाही. मराठा सक्षम आहे ज्या विचाराला Mumbai त जाऊन सक्षम आहे, तुम्ही समाजाच्या बाजूने राहावं ही त्यांना माझी विनंती.
बोलले ना जरांगे? आता काय म्हणायचंय तुम्हाला? आता काय म्हणायचंय? मराठा आंदोलन कोणाचं याचं सर्टिफिकेट जरांगे वाटणार आहेत का? जरांगेनी सर्टिफिकेट दिलं तर तो मराठा का? नाही तर मराठा नाहीच. म्हणजे माझ्यासारखे कितीतरी मराठा मित्र असलेले, मराठा नेता असलेले, मी आजही सांगतो, विलासराव देशमुखांच्या जाण्यामुळं माझ्या मनाला झालेल्या वेदना, पुत्राशी वाद आहेत आणि ते वाद कोणत्या स्तरावरचे आहेत मी सांगितलं, ते विसरता येणं शक्य नाही. विलासरावांचं दुःख विसरता येणं शक्य नाही. मामा म्हणून सन्मान आहे माझ्या मनात आजही. आजही शंकरराव चव्हाणांच्या विषयी, अशोकरावांच्या विषयी, विलासरावांच्या विषयी, मराठवाड्यातले नेते म्हणून त्यांच्याविषयी आमच्या मनातल्या काय भावना आहेत त्या आहेतच. अहो, Analyser उभं करताना अनेक मराठा नेत्यांनी मराठा म्हणूनच याला बळ दिलंय. कसं विसरता येईल? कसं विसरता येईल त्याला? त्यामुळं तुम्ही सर्टिफिकेट दिलं तर मी मराठा समर्थक जरांगेनी किंवा जरांगेच्या समर्थकांनी, आणि त्यांनी नाही दिलं तर मी मराठा विरोधक. तुमच्या प्रमाणपत्रावर जग चालणार आहे का? हा माझा प्रश्न आहे. आणि तुम्ही ज्याला तुमचे समर्थक असल्याचं प्रमाणपत्र देताय ते तुमचे विरोधक आहेत. हे जरांगेंच्या लक्षात येत नाहीये. मराठा समाजाला कोणत्याही प्रमाणपत्राची मराठा म्हणून द्यायच्या कोणाची आवश्यकता नाहीये. द्यायचं असेल तर जातीचे प्रमाणपत्र आरक्षणासाठीची देऊ शकता, पण या असल्या प्रमाणपत्रांनी मराठा समाज मराठा ठरतो असं नाही. ठोक मोर्चाचे प्रतिनिधी हे जरांगेंच्या आधीपासून त्या आंदोलनात आहेत, त्यांनीच हे आंदोलन खूप मोठं केलं आहे. ते आंदोलन चालू नाही म्हणून जरांगेंनी त्या आंदोलनाचाही अपमान करू नये आणि प्रमाणपत्र वाटू नयेत, एवढीच प्रामाणिक अपेक्षा. धन्यवाद.